तुमच्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्हिटी काढून टाकण्यासाठी हे तीन उपाय करा. साधारणतः आपल्या घराला तुम्हाला दर आठवड्याला, दर महिन्याला डिक्लटर करायचं आहे. आपल्या घरामध्ये निरुपयोगी वस्तू, बंद पडलेली घड्याळं, रद्दी, न वापरत असणारे कपडे, हे जितकं जास्त तुम्ही साठवाल तितकी Negative Energy याच्यामध्ये साठवून ठेवली जाईल. त्यामुळे जे पण तुमच्या उपयोगाचं नाही ते कोणाला तरी देऊन टाका किंवा तुम्ही भंगारमध्ये काढू शकता. सेकंड थिंग, आपल्या घरातलं एन्व्हायरमेंट नेहमी सुगंधी आणि स्वच्छ ठेवा. धूप, कापूर, अगरबत्ती यासारख्या आपल्या धार्मिक गोष्टी यासाठी तुम्ही वापरू शकता. तिसरं, आपल्या घराला वीकली वन्स सॉल्ट बाथ द्या. सॉल्ट बाथ म्हणजे काय? तुम्हाला फक्त जे रॉक सॉल्ट असतं, खडे मीठ, ते आठवड्यातून एक वेळेस तुमच्या घरातला जो फरशी पुसण्याचा जो पाणी असेल त्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आपलं घर त्याद्वारे स्वच्छ करायचं. आता या गोष्टी फक्त अंधश्रद्धा किंवा धार्मिक आहेत का? तर नाही, यांना सायंटिफिक पण आधार आहे. लक्षात ठेवा, डिक्लटरिंग नाही केलं तर आपण ज्यावेळेस रद्दी, घाण, कचरा या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर बघतो ना, त्यावेळेस आपल्या मनामध्ये पण त्याच टाईपचे नकारात्मक विचारांनी पॉज येतात. आपण दुर्गंधीयुक्त जागेमध्ये प्रसन्न राहू शकत नाही. आणि तिसरं, सॉल्टमध्ये इटसेल्फ डिसइन्फेक्टंटची क्वालिटी आहे. अनेक शतकांपासून मिठाला डिसइन्फेक्टंट म्हणून वापरलं जातं. सो आपल्या घरातली Negative Energy या मार्गाने तुम्ही कमी करू शकता. हे उपाय वापरून बघा आणि काय अनुभव होतो कमेंटमध्ये मला नक्की टाका.